ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण, प्रसन्नतेची सुरुवात. शिरीष पटवर्धन सविनय सादर, तीन मे दोन हजार चोवीस. पंचवीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी सकाळी लोकसत्ता उघडला आणि एका लेखाकडे माझे लक्ष गेले. त्याचे नाव होते प्रसन्न बुद्धीची किमया. तोपर्यंत माझी अशी प्रामाणिक समजूत होती की फक्त देवच प्रसन्न असतो किंवा देवताच प्रसन्न असतात आणि त्या फोटोत अशा मंद स्मित हास्य करीत असतात. हा लेख वाचस्तपर्यंत मला ही कल्पनाही नव्हती की आपण व्यक्तिगतरित्या खरंच प्रसन्न राहू शकतो आणि त्याची आवश्यकता काय आहे. या व्हिडिओ क्लिपसोबत त्या लेखाची लिंकसुद्धा आपणा सर्वांना पाठवत आहे, जेणेकरून आपणसुद्धा हा लेख वारंवार वाचाल आणि त्याचा आपल्या सर्वांना फायदा होईल. त्यातील मला सर्वात आवडलेला, भावलेला भाग म्हणजे कठीण प्रसंगी अडचण आल्यास, संकट आल्यास बुद्धी, मन, चित्त जर प्रसन्न नसेल तर सकारात्मक उत्तरे, क्रिएटिव्ह सोल्युशन्स तातडीने सुचत नाहीत, आपण थिजून जातो. या एकमेव कारणास्तव माझे मन, माझे चित्त आणि माझी बुद्धी प्रसन्न बुद्धीकडे वळली. आपण प्रसन्न कसे राहू याचा विचार मी करायला लागलो आणि हळूहळू ती प्रगती होत गेली. त्याचाच पुढचा भाग म्हणजे प्रसन्न बाळंतपण. आधी आनंदी बाळंतपण या नावाने मी कोर्स चालू करणार होतो, पण हा सगळा विचार बघितल्यावर आनंदापेक्षा प्रसन्न ही स्थिती सर्व काळ असणे जास्त महत्त्वाचे आहे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. प्रसन्न बाळंतपणाचा लाभ आपण पुणे येथे निःशुल्क, विनामूल्य आणि यूट्यूबद्वारे अवश्य घ्या. श्रीराम.